होती.
Yes yes yes.
ह्या जन्माची माझे आई वडील होते ना, तेच माझे मागच्या जन्मात पण आई वडील होते.
Yes yes. छान छान.
फक्त मी फ्लॉरिडा असं काहीतरी दिसलं मला, पण गावाचं नाव दिसलं नाही सर मला.
Okay okay.
पण बोर्ड दिसला फ्लॉरिडा आणि साल होता अठराशे सहा.
Okay
तो पण असा तुटका फुटका बोर्ड होता, त्यावर नाव होतं अठराशे सहा साल होतं.
okay okay. Okay okay. छान.
हा, आणि या जन्मात माझ्या ज्या वहिनी आहेत मोठ्या, त्या माझ्या मागच्या जन्मात बहीण होत्या.
हम्म. ओके.
सँड्रा नाव होतं त्यांचं.
ओके.
आणि असं पूर्वीची जे एक ह्याचे फॉरेनमधली जी घरं आहेत दगडी बांधकामची, तशा प्रकारे मला घर दिसलं ते.
हम्म. ओके.
फक्त माझा एक फार मोठा प्रश्न होता सर, मी मेडिकल टर्मशी आहे फील्डशी, माझं पॅथॉलॉजी लॅब आणि मेडिकल आहे.
हम्म हम्म. ओके.
पण माझा एक असा अनुभव होता की मी बरेच न्यूमरोलॉजिस्ट किंवा ह्यांना सगळ्यांना विचारलं की मला पौर्णिमेला पेशंट नसतात,
हम्म
पौर्णिमेला एकही पेशंट नसतं मला, आणि अमावस्याला माझ्याकडे रांग असते, मी रात्री बारा दोन वाजता घरी जातो.
हम्म. ओके.
त्याचं आज मला उत्तर कळालं की मागच्या जन्मी मी डॉक्टरच होतो
ओके.
आणि माझ्या हातून त्यावेळी पौर्णिमेच्या दिवशी काहीतरी चाळीस लोक मेलेले आहेत चुकीमुळे माझ्या,
ओके. ओके.
आणि त्या लोकांची अशा सगळ्यांनी बॉड्या ठेवलेल्या होत्या. आणि ते म्हटले काय पौर्णिमेच्या दिवशी आता हे चंद्राच्या लाईटमध्ये ह्या बॉड्या डिस्टर्ब करायला लागणार आहेत. तुम्ही त्यावेळी सगळ्यांची माफी मागत होतो, ऑलरेडीच मागत होतो मी की माझी चुकी झाली, मला माफ करा.
Okay okay.
ते आता मला प्रश्नाचं उत्तर मला मिळालं बघा ते,
ओके.
की मला पौर्णिमेला पेशंट का नसतात.
<laughs> किती कमाल आहे. Nice nice nice.
आणि माझ्या आई वडिलांशी पण भेटलो मी, तुम्ही जे म्हटला ना की बोला म्हणून आई वडिलांशी भेटलो.
हम्म हम्म.
त्यांनी म्हटले म्हणजे जे बोलायचं होतं त्यांनी माझ्याशी बोलले, शेअर केले. आणि म्हटलं त्यांना म्हटलं काय नाही, जरा दवाखान्याच्या चुकीमुळे असं झालं म्हटली आई.
बोला ना काय.
आणि माझं म्हणजे आता मी जिथं माझं लॅबवर आहे, मी इथं घर घेतलं मोठं सर, आणि ते घर माझ्या आवाक्याच्या बाहेर होतं, पण माझ्या आईची जिद्द होती की ते घर घ्यायचं काय पण.
हम्म हम्म
अगं आई म्हटलं एक कोटी चाळीस लाख रुपये घालणे माझी ताकद नाहीये, दिवसाचं रात्र कर पण ते घर घ्यायचं म्हटलेली आई माझी.
हम्म हम्म
त्या घराचा व्यवहार केला आणि सव्वा महिन्यात माझी आई गेली.
हम्म
आता तिने म्हटली की माझी एकच इच्छा राहिली की त्या घरातून राहायचं होतं मला.
हम्म.
ती तिने इच्छा सांगितली मला,
ओके.
बाकी काय नाही.
मिळाली सर प्रश्नाचे उत्तर?
मिळाली मिळाली, खरंच मिळाली.
समाधान झालंय सर पूर्णपणे?
झालं झालं झालं,
सर डोळे भरून येतात सर.
खरंच झालं, आलेत.
येस. काय सांगाल सर, तुमच्यासारखे प्रश्न असलेल्या इतर लोक व्यक्तींना काय सल्ला द्याल?
आणि खरोखर करावं त्याने. मी तुम्हाला सांगतो सर, मी माझ्या आता लॅबमध्येच बसलेलो, तुम्हाला दिसत असेल पाठीमागून.
हा दिसतंय मला.
हा, मी आता माझ्या ऑफिसमध्येच आहे सगळ्या बघा आहे.
Yes yes yes.
मी घरात सुद्धा सांगितलं ना, इथं का बसलो की डिस्टर्बन्स नको कोणाचा. माझं मेडिकलवर सगळं बंद करून गेट लॉक करून आतमध्ये बसलोय मी.
Nice, nice.
की कुणाचा डिस्टर्बन्स नको आहे. मी फोन सगळे सायलेंट बिलेंट सगळं करून ठेवले, तुम्ही सांगितलं तसं पण.
Okay, nice.
आतनं कडी लावून बसले मी एसी लावून.
नाईस.
पण मला हे बघायचं होतं की खरोखर तुमचं मी गेले सहा महिने झाले तुमचं मी पाठलाग करतोय सर.
<laughs>
तुमचा एकही सेशन मी कुठलाही क्लास सोडलेला नाहीये.
Nice, nice.
आणि जे मला करायचं होतं ते मला खरोखर मिळालं. त्यावेळी पण मी असं पण फक्त मला एक उत्तर कळालं आणि माझा मृत्यू पण हे झाला, नॅचरल डेथ आहे माझी.
ओके.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक गोष्ट कळाली, त्यावेळची जी माझी वाईफ होती
हम्म हम्म.
ती या जन्मातली एक्स आहे.
अच्छा. नाईस.
आणि माझी एक्स होती म्हणजे आता नाही आहे ते, पण अशा ती माझ्या आयुष्यामध्ये आलेली व्यक्ती, काही संबंध नव्हता पण एकदम अचानक आली आणि अचानक गेली पण.
म्हणजे हम्म, हम्म. ओके. येस.
तर त्या व्यक्तीला कोणी हो हो मिळालं.
मिळालं याही प्रश्नाचं उत्तर? येस.
आणि त्या व्यक्तीला पण कोणीतरी सांगितलं हस्तरेषा तज्ञांना की यांचा आणि तुमचं काहीतरी मागच्या जन्मीचं नातं आहे, असं ती व्यक्ती मला सांगत होती. तर मी त्या व्यक्तीला सांगत होतो हे काय नसते, खोटं आहे, असं याच्यावर काही विश्वास ठेवू नकोस. मी स्वतः बोलत होतो, पण नाही मी आता सांगणार हे खरं आहे म्हणून.
<laughs> आता तुम्ही स्वतः सांगताय ते खरं आहे म्हणून.
हो खरं आहे, खरं आहे सर. त्या व्यक्तीला कोणीतरी सांगितलेलं.
आता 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 तुम्हाला प्रचिती आली आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही म्हणता की हे खरं आहे.
हो हो खरं आहे.
जोपर्यंत अनुभव येत नाही, बोध होत नाही, तोपर्यंत आपण ऍक्सेप्ट करत नाही ते गोष्ट.
आणि सर त्या व्यक्तीला त्यांच्या कोणीतरी जे पल्मोनरिस्ट होते म्हणजे हस्तरक्षा तज्ञ किंवा जे ज्योतिष होते, त्यांनी एवढं सांगितलं की हा मागच्या जन्मी तुझा नवरा आहे म्हणून.
हम्म, हम्म,
हे नवरा बिवरा कुठला, आत्ता मला भेटलीस आणि कुठला नवरा काढलायस म्हटलं तिला मी.
हम्म, हम्म. <laughs>
माझं लग्न पंधरा वर्ष झाले आणि तू कुठला नवरा बिवरा सांगतेस. अहो नाही हो, मला त्यांनी सांगितलं आणि त्यांचं काही चुकीच नसते, त्यांचं त्यांना कळते का बघ म्हटलं.
बरं, आता प- आता प्रचिती आली आहे ना तुम्हाला?
नाही खरोखर आली.
खूप छान अनुभव टाकलाच चालेल सर.
अं, फक्त नाव नको कारण की बाकीचं पण मी बोललेलो आहे त्यामध्ये.
ठीक, बिल बिलकुल बिलकुल. नको. ठीक आहे, नाव वगैरे पण नाही दिसणार तुमचं, निश्चिंत राहा. Okay.
हा okay sir, thank you sir, thank you sir.
Thank you so much sir, आपण permission दिल्याबद्दल. Thank you so much.
कार्यशाळेत पूर्वजन्माचा अनुभव घेतल्यानंतर जीवनामध्ये झालेला परिवर्तन.
Yes, कमी होतं हे बघा, बाकी हा सर, काय चेंजेस झाले सर मला एक सांगा.
एवढे चेंजेस होतील माझे.
आता पाच लाईफ तुम्ही बघितलेलं आहे माझ्याकडे, आणि काय आयुष्यात परिवर्तन झालं तर खरोखर?
हो
आता बरेच दिवस झाले आपले सेशन होऊन पण काय
हो सर, ते मला रेकॉर्डिंग टाकलेलं नाही, तुम्ही रेकॉर्डिंग पण टाका, तुम्हाला सांगायचं राहिलं मी.
येईल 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 युट्यूबला आले की तुम्हाला.
अ, हा, माझं एक मत आहे की सगळ्यांनी खरोखर पाचलंय बघा. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की मी सरांचा सात ते आठ महिने झाला पाठवलं, म्हणजे सरांचे सगळे फ्री सेशन, नंतर पूर्व अनुभव हे सगळे युट्यूबवर चेक करत होतो. मला अगदी विश्वासच नव्हता तुमच्यावर, खरंच स्पष्ट स्पष्ट सांगतो त्यावेळी की काहीतरी हे पैसे काढायचे धंदे असे मला वाटत होतं.
<laughs>
पण जसं जसं तुमचे माझे महिने पुढे जातील, जसे तुमचे अनुभव लोकांचे बघत होतो, तुमचे सेमिनार अटेंड करत होतो, तसं मला ते विश्वास आला. लास्ट मंथ मध्ये मी बारा तेरा तारखेला तुमचं सेशन केला.
हम्म.
आणि केल्यानंतर मी जसा दिसतो ना तसाच रावडी होतो.
हा. आता रावडीपणा कमी झालाय?
म्हणजे दोनशे टक्के कमी झालाय सर, शंभर टक्के नाही दोनशे टक्के कमी झालाय.
अरे बापरे, सो मच सर, एवढी छान परिवर्तन.
की मी कुणावर भांडतच नाही आता. मला आमच्या घरातल्यांना आश्चर्य वाटायला लागले की हा बदलला कसं काय.
<laughs>
म्हणजे माझी मिसेस, भाऊ, बहिणी वगैरे सगळे म्हणतात की हा एवढं शांत कसं काय लागलाय, हा कुणावर भांडत कसं नाही, कुणाला काय म्हणत कसं नाही.
सर खरंच आता खरंच सांगा, खरंच पीएलआर एवढं इफेक्टिव्ह आहे?
खरंच खरोखर
खरंच पूर्वजन्म बघणे एवढं इफेक्टिव्ह आहे की आयुष्यात एवढं दोनशे टक्के तुम्हाला?
मला तर आला, मला तर आला इफेक्ट दोनशे टक्के, दोनशे टक्के आला सर. मी अगदी किती राग, म्हणजे अगोदर मला गाडी कुणी आडवी जरी माझ्या गाडीच्या आडवी कोण कारच्या जर आलं आडवं तर मी खाली उतरून त्याच्यावर भांडत होतो आणि मारत होतो मी त्याला.
हा. अरे बापरे,
म्हणजे एवढा रावडी होतो मी सर.
अरे मेरे बाप.
म्हणजे कायम हायर टेम्परेचर, माझं टेम्परेचर कधी खाली नसायचं. आणि आता कोण अडवालं ना तर मी सांगतो त्यांना, जा बाबा मी थांबतो.
ना आता हे आज परिवर्तन लोकांच्या आयुष्यात आलेले आहे की खरंच पर आयुष्यात परिवर्तन होऊ शकतं का? तर हे झाले रावडी झालेत होत्यात आणि आता पूर्णपणे शांत झालेले आहेत.
ते वाल्यात, ते वाल्याचा वाल्मिकी झाला
वाल्मिकी.
थोडक्यात. ऍक्च्युअली सर माझी फील्ड वेगळी आहे, मेडिकल फील्ड आहे सर, पण तरी सुद्धा मी एकदम रावडी होतो.
Nice nice yes.
मी पेशंट जरी मला काय बोललो ना, मी सांगायचो चला निघा बाहेर, मला नाही करायचं तुमचं.
<laughs>
आणि मी आता पेशंटला समजून सांगत बसतोय.
हे आहेत आयुष्यात झालेले लोकांचे परिवर्तन जे मी बघितले, पास्ट लाईफ बघितल्यानंतर त्यावेळेस तर तो अनुभव रेकॉर्ड करतो, पण मला खात्री असते की काही दिवसात त्यांच्या आयुष्यात एक्सपिरियन्स म्हणजे आयुष्यात परिवर्तन होईलच. आणि आज परत तुमचे काही दिवसात तुमच्या नंतर आता परत अनुभव रेकॉर्ड म्हणजे परत तुम्ही एक्सपिरियन्स शेअर करता तर पूर्णपणे आयुष्य बदललेलं आहे.
तर अगदी मला पी एल आरच्या नंतर तिसऱ्या दिवशी हा रिझल्ट आला. मी तुम्हाला बोलू नाही का, माझं ते कारमध्ये म्हणजे असंच आडवं कोण आलं आणि माझी भांडणं झाली.
येस.
मी त्याला एका शब्दाने काही बोललो नाही, ओरडलो नाही, शिव्या नाहीत, भांडणं नाहीत, मारामारी काही नाही. नाहीतर मी पहिल्यांदा मारायचं आणि मग बोलायचो.
<laughs> अरे बापरे, बघा एवढे मोठे
खरोखर मला म्हणजे एवढं म्हणजे न पटणारी गोष्ट आहे.
एक्झॅक्टली. आणि तुम्हाला काहीच विश्वास नव्हता सर या माझ्या माझ्या फील्डवरती पूर्ण पूर्ण
खरं नव्हतं, खरं नव्हतं सर, मी खोटं सांगणार नाही, तोंडावर सगळ्यांसमोर सांगतो, खरंच मला विश्वास नव्हता. पण मी तुम्हाला आठ महिने झाले फॉलो करतोय, एक दोन महिने नव्हे, आठ महिने झाले फॉलो करतोय सर.
येस येस.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे माझे जे मित्र आहेत ना सर, म्हणजे अशी चर्चा चालू होती, तर ते एका मित्राला सांगितलं मी असं असं झालं आणि मी ते पी एल आर केलं तुमचं सांगितलंय मी त्यांना.
हम्म.
तर त्यांनी आणि दोन तीन मित्र आल्यानंतर त्यांना सांगितलं, तर त्यांना आशले नाहीत,
<laughs>
त्यांना पटेल आम्ही भांडणं केली नाहीत म्हणून, हे एवढं त्यांना विशेष वाटलं.
Yes yes yes. हे आहेत परिवर्तन जे ऑडियन्स मला बघणार आहे पुढे त्यांना सांगू इच्छितो की हे आहेत जे रावडी सारखे लोक होते ते पूर्णपणे शांत झालेत.
मी भांडलो नाही हे सांगितल्यानंतर त्यांना पटलं नाही.
की त्यांना पटलं नाही, ते हसत होते.
आणि मी बोलत नाहीये. हा, तुम्हाला जर असं वाटत असेल की मी यांना, काही लोकांना काय वाटतं की हे यांचेच यांचेच रिलेटिव्ह आहेत आणि हेच लोक सेशन मध्ये येतात आणि हेच लोक एक्सपिरियन्स सांगतात.
नाही नाही, काही प्रमोट नाही, प्रमोशन नाही, काय नाही. नाही नाही नाही, काय नाही. माझा नंबर घ्या, मी सांगली जिल्ह्यातील मिरजेतला आहे. माझा नंबर मी सगळ्यांना ओपन करतो.
बस बस सांगू नका, डिटेल डिटेल्स डिटेल्स देऊ नका, लोक आणखीन मागतीलच मला खरंच.
पण असं काही नाही आहे. सरांना मी युट्यूबवरनं फॉलो केलेलं. माझा एक मोठा प्रॉब्लेम होता, त्यासाठी मी असे सगळं चेक करत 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 मला पीएलआर सापडलं. पीएलआर मध्ये वाघ वाघोडे सर सापडले. वाघोडे सर सापडल्यानंतर त्यांचं व्हॉट्सअप ग्रुप सापडला. ग्रुप सापडल्यानंतर त्यांचे फ्री सेशन करत गेलो. आठ सहा ते सात महिने फ्री सेशन करत होतो सर मी तुमची. आणि तेव्हापासून मी अजूनपर्यंत तुमचं फ्री सेशन एक पण चुकलेलं नाही.
Yes yes.
मी माझ्या ओळखीच्या लोकांना तुमचं जे येते ना ऍड, ती ती सगळ्यांना टाकत असते, फ्री सेशन आहे, करा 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 म्हणून.
हम्म, हम्म. चला, thank you so much sir. तुमच्या आयुष्यात एवढं परिवर्तन बघून खूप छान वाटतंय आणि एवढं आयुष्यात तुम्ही
Thank you sir. खरोखर तुमचे आभार आहे सर मी त्याचा, की मी दत्त गुरूंचा भक्त आहे.
हम्म.
माझं आता गुरुचरित्र वाचायचं चालू आहे सर, पण तरी सुद्धा मी महाराजांचा भक्त असून सुद्धा मी एवढा का रागीट आहे मला कळत नव्हतं.
हम्म.
पण माझ्या टोटल चेंजेस झाले आता त्यात.
येस, ह्याच पाहिजे sir.
आणि परत एक Session करणार आहे मी माझं, आज अनेक करणार सेशन करणार.
Yes yes yes, welcome आहे या.
हो सर, thank you sir.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
फक्त मला माझा व्हिडिओ टाका सर.
येईल, बिलकुल बिलकुल येईल. हा पण येईल त्याच्यामध्ये.
ओके सर,
आता पण हा पण पार्ट ऍड ऑन करायला सांगतो मी त्यांना. <clears throat> परिवर्तनाचा पार्ट पण ऍड ऑन करायला सांगेल.
चालेल की सर.
येईल पूर्ण कम्प्लीट कम्प्लीट व्हिडिओ येईल लवकरच, प्रयत्न असतील माझे.
हो चालेल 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 sir.
Okay,
Okay sir, thank you sir. Namaste.
thank you so much sir.
आपल्याला आपला पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर आपण आमच्या खास फ्री मास्टर क्लासमध्ये सहभागी व्हा. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी प्रथम डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथे मोरवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तिथे व्हॉट्सॲप लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच कम्युनिटी ग्रुपची लिंक पाठवू. त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा. पर्याय नंबर दोन, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आपलं नाव, mobile number, email I D, आपल्या डिटेल्स भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. तुमच्यासमोर आम्ही अजून दोन केस स्टडी घेऊन आलो आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरील कोणत्याही व्हिडिओला क्लिक करा.